नमस्कार, Deshonnatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मुंबई परिसरातील म्हणजे 6 लोकसभा मतदारसंघामध्ये आज या ठिकाणी निवडणूक होत आहे. विशेष म्हणजे आज सकाळपासूनच या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात बाहेर आला आहे. आज सोमवारचा वेळ जरी असेल, मे आहे, गरमीचा दिवस आहे, सकाळचं वातावरण थोडंसं ढगाळ होतं, पण मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाहेर पडला आहे. या ठिकाणचे स्थानिक आमदार गणेश नाईक, त्यांच्यानंतर माजी खासदार संजीव नाईक आणि त्यांचे बंधू आमदार संदीप नाईक यांनी देखील या ठिकाणी मतदान केलं आहे. आपण जाणून घेऊया मतदारांच्या प्रतिक्रिया. काय वाटतं, कशा पद्धतीने आज पाचवा टप्पा आहे, महाराष्ट्रातला शेवटचा टप्पा आहे, काय वाटतं तुम्हाला?
प्रतिसाद नागरिकांचा चांगला आहे. का काल एवढंच आहे की बऱ्याच लोकांची नावं कमी केलेली आहेत. का कमी केली समजत नाही, बट बऱ्याच ठिकाणी डिलीट झाले आहेत. नवऱ्याचं आहे, बायकोचं कट, मुलाचं आहे. म्हणजे असं कसं, कोण मारलं आहे, कोण डिलीट केलं, त्याच्यामुळं असंतोष नागरिकात तो आहे. त्या ठिकाणी वोटिंग करायची खूप लोकांची इच्छा असते आणि त्या आवेशाने येतात देशप्रेमापोटी आणि सिनियर सिटीजन आहेत ते, आणि तिथे येतात तर त्यांना नाव माझं कट झालं आहे, हे एक दुःख आहे लोकांना. पण उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून लोकांची रांग आहे. शिबडीमध्ये 6:30 वाजल्यापासून तर आत लोकच घुसले आणि वेटिंग चालू आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ 15% मतदान झालेलं आहे.
अतिशय चांगली गोष्ट आहे. काका, आपण मतदान केलं का?
मतदान झालं माझं.
किती वाजता मतदान केलं आपण?
मी 7:15ला केला, 7:15ला.
अरे वा वा वा. काका, तुम्ही मतदान केलं?
हो, मतदान मी केलेलं आहे. सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की काही लोक आज सुट्टीनिमित्त 4-8 दिवस गावी जातात, बाहेर दरवाजा टाळा असतो, तो टाळा बघून ते सरळ नाव कट करून निघून जातात. त्यामुळे लोक परेशान झालेली आहेत. असे आमच्या शेजारचे पण लोक आहेत चांगले असे आहेत, ते गावाला गेले, टाळा बंद आहे, त्यामुळे ते बंद आहे, त्यांचं नावच नाही, काहीच नंबर त्यांच्याकडे काही नाही. असं व्हायला नाही पाहिजे.
म्हणजे कुठेतरी या ठिकाणी तारांबळ उडालेली आहे नागरिकांची मतदान करायला. मतदार बाहेर पडले, परंतु बऱ्याचशा मतदारांचे यादीमध्ये नाव नसल्यामुळे मतदार कुठेतरी परेशान आहे. काय म्हणताय तुम्ही, तुमचं झालं मतदान केलं तुम्ही?
नहीं नहीं नहीं, अभी जा रहा है.
अच्छा, तर मावशी तुम्ही केलं मतदान?
केलंय ना.
बरं, किती वाजता मतदान केलं आपण?
8 वाजता केलंय मतदान.
अरे वा वा वा.
खूप छान प्रतिकार आहे, पण काय आहे, हे सुट्टीचा दिवस आहे आणि लोक गावी गेली, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम येणार.
बरं, तुम्ही केलं मतदान?
मैंने सबसे फर्स्ट किया, 316 में पहला नंबर मेरा ही है करके. 7 बजे मैंने एकदम जैसे ही विंडो हुआ, मेरा सबसे पहला वोट हुआ.
बहुत बढ़िया. क्या लगता है आपको, महाराष्ट्र में अभी तक जो 4 टप्पे हुए उसमें मतदान का प्रमाण कुछ कम हुआ है, आज मुंबई का मतदान है, क्या लगता है आपको?
आज का है, लेकिन अभी हम लोगों ने इतना भी देखा कि लोग जो बाहर के लोग हैं, जो मेरे खुद के कांटेक्ट के लोग हैं, वो लोग कोई पूना से, कोई जयपुर से आए हैं यहाँ पे वोटिंग करने के लिए भी. इतना मतलब लोगों ने सपोर्ट किया है.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईकर मात्र सगळ्या गोष्टीमध्ये नेहमीच सतर्क असतात. त्याच पद्धतीने मुंबईकरांनी आज मतदानाला देखील चांगला प्रतिसाद देताना या ठिकाणी मुंबईकरांचं चित्र दिसतं. आपण आज दिवसभरात मुंबईतील काय प्रतिसाद आहे, मुंबईमध्ये कशा पद्धतीने मतदान होतं ते आपण पाहणं गरजेचं आहे.
हो, सकाळीच केली वोटिंग सर्वात पहिलं.
क्या बात. काय वाटतं तुम्हाला, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मतदानाचं प्रमाण कमी झालं होतं का, पण मुंबईमध्ये काय असं चित्र दिसेल?
साहेब, मुंबईमध्ये तर नॉर्मली थोडा मतदान कमीच असतो, पण यावेळी एक मोठी लहर देशात चालली आहे आणि 101% देशात बदलाव होणार आहे, त्याची माहिती लोकांना पडलेली आहे. त्याच्यामुळे उत्साह खूप जास्त आहे. आता सकाळपासून आम्ही इथे, मी जेव्हा गेलो माझा नंबर इनिशियलीच होता, पण माझे मागे कमीत कमी 30-40 लोक सकाळी 7 वाजता लाईनमध्ये होते. म्हणजे लोकांमध्ये उत्साह आहे आणि जेव्हा वोटिंग पर्सेंटेज वाढते, that is against the establishment, तर डेफिनेटली आपल्याला चेंज भेटणार हे लोकांच्या मनात आहे.
अगदी म्हणजे तुम्हाला काय बोलायचं आम्हालाही कळलं की नक्की सत्ताबदल होऊ शकतं, हे थोडक्यात सांगायचं आहे. काय म्हणताय काका तुम्ही?
काय म्हणणार, यांचे एक बघितलं यांच्या कामाची पद्धत, हे सेनेचा काय ते बूथ दिसतो हा, अरे माझा नंबर मिळत नव्हता. आता शेवटी त्यांनी शोधून बिधून काढला आणि मला दिला. म्हणजे प्रत्येक एकेका मागे म्हणजे जे निवडणूक आयोगाचं जे काम आहे ते पण कुठेतरी ढिसाळ्या कारभारात दिसतोय. जर मतदान करायला लोकं तयार असताना देखील त्यांचे मतदान कार्डवर नंबर नसेल तर कसं करणार ते? आता या लोकांची कामाची पद्धत खूप चांगली आहे आणि प्रत्येकाला ते शोधून देतात नंबर, त्याप्रमाणे मतदान पण होतं आहे. आणि यावेळेला मालती वाटे परिवर्तन होणं गरजेचं आहे. महाविकास आघाडी मतदान झालंच पाहिजे. धन्यवाद.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडते आहे. काय वाटतं, तुम्ही मतदान केलं?
हा, अजून करायचं आहे मला मतदान, पण आमचा होप खूप चांगला आहे यावेळी. आणि आमचे राजे, नाव नाही घ्यायचं, राजन विचारे साहेब हॅट्रिक आहे आणि हॅट्रिकमध्ये आम्ही जिंकून येणार आहे.
हां, घ्या, नाही काय, अगदी हे आपण पाहतोय सगळ्यांना या ठिकाणी एकमेकाच्या विजयाची खात्री आहे. नवी मुंबई ह्या परिसरामध्ये आहोत. विशेष म्हणजे नवी मुंबई म्हणजे ठाणे, ठाण्याच्या या ठिकाणी सगळ्यात जास्त रंगतदार लढाई होते. म्हणजे मुख्यमंत्र्यांचा हा बालेकिल्ला असणारा ठाणे आहे. ठाण्याचा लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत आहे. आणि विशेष शिंदे गटाच्या आणि जेव्हा आपला शिवसेना हे गट फुटला त्याच्यानंतरची शिंदे गटासाठी ही पहिली लोकसभेची निवडणूक आहे. त्यामुळे या ठिकाणी जास्त रंगतदारपणा दिसून येतो. आपण पाहतोय या ठिकाणी बरेचसे उमेदवार मतदार सकाळपासून येत आहेत. मतदार वर्गांचे या ठिकाणी 7 वाजल्यापासून येणं जाणं चालू आहे. मतदान मोठ्या प्रमाणात होतोय. काय परिस्थिती आहे सध्या या ठिकाणी? मतदार वर्ग सकाळ मतदानाला येतोय सकाळपासून?
जल्लोषात मतदान चालू आहे. लोक फार उत्साही आहेत मतदान करण्यासाठी.
अगदी, पण बऱ्याचशा मतदारांचं मतदार यादीमध्ये नाव नाही आहे किंवा अशा काही तक्रारी आहेत, काय म्हणायचं?
थोडेफार आहेत, अगदी नाही असं नाही, पण तरी पण बहुतेक पण आम्ही ॲपवरती बघून बहुतेकांची नावं काढण्याचा प्रयत्न करतो आहे.
बरं, सकाळी 7 वाजल्यापासून मतदान या ठिकाणी सुरू झालं आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे या ठिकाणचा?
खूप सुंदर प्रतिसाद आहे दोन्ही साईडनी, सगळी चारी बाजूनी प्रतिसाद चांगला आहे. सगळ्या बूथवरती प्रचंड गर्दी आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी मतदार वर्ग येतोय, मतदार वर्ग मतदान करण्यास उत्सुक आहे आणि मुंबई ही हमेशाच जागृत असलेलं शहर मानलं जातं. तर आपण पाहतोय की या ठिकाणी जे बूथ लागलं आहे ते त्या ठिकाणी देखील मतदारांना मार्गदर्शन केलं जातं, त्यांचे नावं शोधण्यासाठी त्या ठिकाणी मदत केल्या जाते आणि ह्या साईडला देखील बूथ आहे. आणि पाहतोय की मतदान केंद्रावर जाण्यापूर्वी मतदारांना ह्या ठिकाणी मात्र मोठ्या प्रमाणात मतदान यादीमधून नाव शोधून देण्याचं कार्य या ठिकाणी सुरू आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati Newsवर.